माढा तालुक्यातील सीना दारफळ या गावामध्ये नवभारत विद्यालयाच्या इमारतीवर एक सुविचार लिहिलेला आहे. हात उगारण्यासाठी नाहीत, उभारण्यासाठी आहेत. आणि याचाच प्रत्यय सीना दारफळ इथल्या पुराच्या वेळी सुद्धा आलेला आहे. सीना नदीला महापूर आला होता. सीना दारफळ गावातील मशिदीमध्ये सिकंदर सय्यद रोज रात्री मुक्कामाला असतात. पूर येण्याची रात्री सुद्धा ते मशिदीमध्येच होते आणि त्यावेळेला पाणी येईल असा त्यांचा अंदाज नव्हता. मध्यरात्री मशिदीमध्ये पाणी शिरलं. ज्यावेळी सिकंदर चाचा जागे झाले तेव्हा पाणी वाढत होतं. दिवस उजाडत आला पण पाणी वाढत होतं. त्यावेळी त्यांनी पत्रे वाजवायला सुरुवात केली, ओरडायला लागले. यावेळी शेजारच्या तरुणांना आवाज आला आणि त्यांनी तिथल्या सुरेश शिंदे यांना मशिदीमध्ये कोणीतरी आहे याचा अंदाज आला. यावेळी सुरेश यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि सिकंदर यांना वाचवलं. जाती धर्माच्या भिंती माणुसकी पुढे आडव्या येत नाहीत. समाजामध्ये विष पेरणाऱ्यांना ही मोठी चपराक म्हणावी लागेल.
हे मी हाक मारली आणि काढले पत्र काढून, नट काढून वर हाताने ओढलंय.
बर, हा.
हा.
आणि तुम्ही अडकला कसं काय त्यात? तुमच्या लक्षात आलं नाही का?
मी काय झालं, घरी पाणी आहे म्हणून घरी झोपायला गेलो.
हा.
हा.
कुठं, मशिदीत का?
हा.
बर, हा.
हा, काय दुसरं काय नाही.
हा हा हा.
हा.
मग तुम्हाला कधी पाणी लागलं नेमकं, ते अंगाला कधी कळलं?
काय कळलं पण लय पाणी लागलं म्हणून गाळलं वाटलं, पाक कापड भिजली आणि वर जाऊन थोडं बसलो.
हा. हम्म.
एक पत्रा डबा होता मोठा इथं, ह्याच्यात घुसून बसलो.
बर, हा हा. बर, हा.
आणि मला
मग शिंदेना तुम्ही अडकलाव कसं कळलं ती?
पाणी लय आलं.
हा.
हा.
हा, ते तुम्ही काय आरडाओरड केला, त्यांना कसं कळलं तुम्ही अडकलाव तिथं ती?
सकाळी उठलं, सकाळी हाक मारली म्या.
बर, हा.
उजळलं तेव्हा हाक मारली मी, असं झोपलो बसलो तो.
हम्म हम्म
हा हा.
हम्म. बर बर. मग कसं त्यांनी काढलं तुम्हाला वर? तुमचं वजन उचललं का त्यांना ती?
हाताने पत्तर काढून नट काढून पत्तर दोन्ही बाजारा उचललंय आणि हाताने ओढून काढलंय.
हा. बर बर. अपघात झाली असेल त्यांची.
अपघात झाली.
बर बर बर. मग आता बरं वाटतंय का? दुसरा जन्म मिळाल्यासारखं वाटतंय का?
वाटतंय वाटतंय.
Zee 24 Taas.